उद्धव ठाकरेंकडून चार जागांवर उमेदवारीची घोषणा करण्यात आली आहे. जळगावमधून करण पवार यांना उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. कल्याण हातकणंगले आणि पालघरमधून सुद्धा उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. sangli मतदारसंघावर Uddhav Thackeray यांचा दावा मात्र कायम दिसतोय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि उद्धव ठाकरेंकडून चार जागांवर उमेदवारीची घोषणा सध्या करण्यात आली आहे.
डोंबिवलीमधून मी वैशाली दरेकर राणे, त्याच्यानंतर हातकणंगलेमध्ये आमचं सत्यजित आबा, सत्यजित पाटील यांचं नाव मी जाहीर करत आहे. त्याच्यानंतर पालघरमध्ये आदिवासी आमच्या महिला आहेत भारती कांबडी, त्यांचं नाव मी जाहीर करत आहे. आता फक्त राहिलं जळगाव. जळगावचं काय गरज आहे? जळगावचं जळगावला करण पवार आपल्यासमोर बसलेले आहेत आणि उन्मेष दादा आणि सगळ्या माझ्या सहकार्यांनी, ललिताताई पण सोबत आलेल्या आहेत, त्या वैशालीताई आहेत, सगळ्यांनी मिळून त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की जळगावमधून यावेळेला अस्सल शिवछत्रपतीचा भगवा झेंडा लोकसभेवरती गेल्याशिवाय राहणार नाही. आता एक जागा जी राहिलेली आहे त्याच्याबद्दल आता बघू आमच्या मित्रपक्षांकडे. मुंबई उत्तर आमच्या मित्रपक्षाला आम्ही विचारतोय ते लढ लढणार आहेत का? ते जर लढत असतील तर त्यांना लढू द्या, नाहीतर आम्ही ती जागा आमचा उमेदवार जाहीर करू. नाही, बोलले फिसकटण्याचा प्रश्न नाही आहे, पण शेवटी जर का हुकुमशाही गाण्याची असेल तर तिकडे विरोधी पक्ष म्हणून जे आज आम्हाला म्हटलं जातं ह्या पक्षांची ताकद ही वाढली पाहिजे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की या पूर्वीच्या एकोणीस सालच्या निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा कोल्हापूरकरांनी शिवसेनेला विजयी केलं होतं. त्यातली कोल्हापूरची जी जागा आहे ती आम्ही शाहू महाराजांचा मान ठेवून ते जे काही निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही ती त्यांना काँग्रेसला दिली. साहजिकच आहे, दुसरी जागा पण जर का आम्ही सोडली तर तिथला जो एक shivsena प्रेमी हिंदुत्ववादी मतदार आहे तो नाराज होण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही हातकणंगले आणि sangli लढवण्याचा निर्णय घेतला.
सोबत आहे. आपण त्यांच्याकडनं देखील जाणून घेणार आहोत की त्यांची पहिली प्रतिक्रिया काय आहे आणि त्यांची पहिली प्रतिक्रिया काय आहे. करण पवार आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. आज तुमची उमेदवारी घोषित करण्यात आली आहे, पहिली प्रतिक्रिया काय आहे?
मी प्रथमतः आमच्या जिल्ह्याची सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गट, ठाकरे shivsena, काँग्रेस, आदरणीय संजय राऊत साहेब, आदरणीय संजय सावंत साहेब, ज्यांनी ठाकरे साहेबांकडे आमची ही सर्व माहिती पोचवली, सर्व मतदारसंघाचा अभ्यास मांडण्याची आम्हाला त्या ठिकाणी संधी दिली आणि आदरणीय उन्मेषदादा भारतीय जनता पार्टीतून माझ्यासोबत आलेले माझे सगळे सहकारी यांच्या सगळ्यांच्या शिफारसीनुसार आदरणीय ठाकरे साहेबांनी आज मला जी उमेदवारी जाहीर केली त्याच्याबद्दल मी त्यांचे प्रथमतः आभारी आहे.
नक्कीच प्रश्न असा होता की उन्मेष पाटील की करण पवार, गेल्या दोन दिवसापासून ही चर्चा चालू होती. आपण दोन तीन दिवसापूर्वी शरद पवार यांची देखील भेट घेतली होती, त्यानंतर uddhavthackeray यांची काल प्राथमिक बैठक झाली, त्यानंतर ठरलं होतं की आज पक्षप्रवेश होईल आणि तिकीट ही तुम्हाला उमेदवारी जाहीर झाली आहे. या याबद्दल समोर तुमच्याकडे विद्यमान खासदार आहेत, तुमच्या सोबत विद्यमान खासदार आहे, काय वाटतंय एकंदरीतच जर जळगाव लोकसभा मतदारसंघाचा पूर्ण जर अभ्यास केला तर यापूर्वी ही जागा होती भाजपकडे होती आणि पहिल्यांदाच shivsena आहे या जागेवर निवडणूक लढवत आहे, तर तुमचं मत काय आहे या संदर्भात?
हो, भाजप जरी या ठिकाणी होती, आम्ही देखील भाजपचं या ठिकाणी मागील काम आम्ही केलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी मी दोन दोन लोकसभा निवडणुकांचं नियोजन अतिशय जवळून हाताळलेलं आहे. एकदा राष्ट्रवादीसाठी हाताळलंय, एकदा भाजपसाठी हाताळलंय. त्यावेळेस आमचे काका त्यावेळेस दोन हजार चौदाला राष्ट्रवादीकडनं उभे होते, त्यावेळेस लाट ही पहिल्यांदा आम्ही त्या ठिकाणी बघायला मिळाली आणि एकोणावीसला उन्मेषदादाचा सुद्धा लोकप्रतिनिधी मीच होतो, सर्व माझ्याकडेच त्यांचं नियोजन देखील लोकसभेचं त्या ठिकाणी होतं. परंतु मतदारसंघाचा अभ्यास करता आम्ही त्या ठिकाणी बघितलं, या मतदारसंघामध्ये तीन तीन चार चार आमदार गेली पंचवीस तीस वर्ष त्या ठिकाणी शिवसेनेचे आहेत. मागच्या shivsena एक ही एकत्रित त्यांच्यासोबत होती, यावेळेस जी shivsena विभागली गेलेली आहे, परंतु नेते जरी तिकडे गेले असतील तरी मतदार हा मोठ्या प्रमाणावर त्यांचा या ठिकाणी थांबून आहे आणि हा मतदार आता पूर्णपणे हा uddhavthackeray साहेबांच्या शिवसेनेसोबत आहे असा आमची खालची परिस्थिती आम्हाला त्या ठिकाणी कळते. राष्ट्रवादीची देखील या मतदारसंघात मोठी ताकद आहे. एक एक.